नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत? घासाची भाजी, एकदम गावरान पद्धतीची गावरान भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, घासाची भाजी बारीक चिरून व स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथं 7-8 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहे मिक्सरच्या जारमध्ये. फोडणीसाठी लसूण आणि शेंगदाण्याचं कूट. इथं कढईत दोन चमचे तेल टाकलेलं आहे गरम व्हायला. चला आता आपण लसूण टाकून घेऊया फोडणीला पहिला. लसूण लाल झाला का भाजी टाकून द्यायची. आता भाजी व्यवस्थित परतून घ्यायची तेलामध्ये. तेलामध्ये चांगली परतली ना तर भाजी मस्त लागते खायला. 2-3 मिनिटं परतू द्यायची चांगली. आता आपण हे ठेचा बनवून घेतलेला टाकून देऊ त्याच्यामध्ये. त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं शिजायला. चवीनुसार मीठ टाकूया. आणि तुमच्याकडे करते का अशी घासाची भाजी, मला कमेंट करून नक्कीच सांगा. घासाची भाजी ना एकदम भारी लागते खायला, मेथीची भाजीपेक्षा पण छान लागते. पण आपल्याला शक्यतो इकडं सिटीमध्ये राहिल्यामुळं भेटत नाही. गावाकडे गेले तर मी नक्की आणत असते. काल गावाकडे गेले होते त्यामुळं मी आणली आणि आता तुम्हाला बनवून दाखवते. आवडली तर नक्कीच सांगा कमेंट करून, आणि तुमच्याकडे खाता असेल तर ते पण सांगा. 5 मिनटं झाकण ठेवून शिजू देऊ आपण चांगली. ही भाजी चांगली शिजली पाहिजे. आता थोडी गॅस कमी करून घेऊ. बघूया आपण चेक करून. थोडी शिजली आहे आपली भाजी. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकून देणार आहोत याच्यामध्ये आणि आणखीन 5 मिनटं शिजू देणार आहोत. शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे भाजी खूप छान लागते.
आता आणखीन 5 मिनटं अशीच मोकळी शिजून द्यायची. आता झाकण नाही ठेवायचं. बघा, झालेली आपली भाजी आता मस्तपैकी. बघा, अशी चेक करून बघायची, ठीक आहे, शिजलेली आहे. आता आपण काढून घेऊया. गॅस बंद करते. आता आपण काढून घेऊया. अशी भाजी ना ज्वारीच्या भाकरी संग, पोळी संग, बाजरीच्या भाकरी संग खूपच छान लागते. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि हे बघा, भाजी तयार झालेली आहे आपली. आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आणि कशी वाटली तुम्हाला, तुमच्याकडे खाते का मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.